कुंभारीत रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवल्याप्रकरणी चौघांना अटक, चार दिवसाची पोलीस कोठडी. जत तालुक्यातील कुंभारी येथील एका वृद्ध व्यक्तीला किरकोळ कारणावरून रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवून मारहाण केल्याचे पाच जणांवर आर्म ॲक्ट शस्त्र अधिनियम कलमाप्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. आरोपींना अटक व्हावी म्हणून ग्रामस्थांनी रास्ता रोको केला होता. ही घटना मंगळवारी सायंकाळी सात वाजताच्या सुमारास घडली होती. याबाबतची फिर्याद बाबूराव महादेव जाधव यांनी जत पोलिसात दिली होती. पोलिसांनी बुधवारी पाच जणांना अटक करून जत न्यायालयासमोर उभे केले असता न्यायालयाने चार दिवसाची पोलीस कोठडी दिली आहे. आनंदा किसन सरगर वय चौतीस, योगेश अरुण कांबळे वय अठ्ठावीस, प्रथमेश महादेव दुधाळ वय बावीस, शंकर गणपती जाधव वय पंचवीस, सर्व राहणार संजय नगर सांगली. या चौघांना पोलिसांनी बुधवारी अडीच वाजताच्या सुमारास अटक केली व न्यायालयासमोर उभे केले असता चार दिवसाची तीन ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी, कुंभारी येथे सायंकाळी सात वाजताच्या सुमारास प्रथमेश पानशॉप या ठिकाणी संशयित पाच जण गेले होते. यावेळी त्यांनी बाबूराव महादेव जाधव यांना गुटखा मागितला. माझ्याकडे गुटखा विक्री नाही असे सांगितले. यातूनच वाद झाला. त्यांनी जाधव यांना मारहाण केली. यावेळी रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवला होता. यामुळे वातावरण भीतीचे बनले होते. कुंभारीत असणारे वातावरण सध्या अ, शांतमय बनले आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक जीवन कांबळे करीत आहेत.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.